भावाने तुझला पूजितो गणपती गजानना देवा गणपती गजानना. शेजा फुलांची अशी फुलवितो फुलते रे रूप मोहना रे तुझे फुलते रे रूप मन मोहना.
बोल.
थांब थांब गणराया नको हालू डुलू, लावी तो टिळा चंदना भाळी तुझ्या, लावी तो टिळा चंदना. झाली तुझी सेवा आता यावे हासत हासत अंगणा,
बोल बोल.
हासत गौरी नंदना. द्यावे वरदान चौदा विद्येचे, जाळून टाक मीपणा, जाळून टाक मीपणा. थाप मार ढोलावर वेळ नको लावू, ऐकू जाऊ दे अवघड खाना, जागा कर हे गडी प्रधाना. सुंबरान मांडलनी राम वीर ग्रंथाला, तिसऱ्या त्याच्या जलानी वेस बघा प्राणाला. रावण यावधव दशरथ राजाचा, तर कामेची यज्ञव हनुमान जन्म कथाव, जन्म कथा शब्दाला निसार त्याच हेडिंग, त्याच हेडिंग गा पहिल्या त्याच्या वडीला दशरथ राजा अयोध्येच्या बघा. त्यानंतर त्याने अनेक स्त्रियांची लग्ने केली व त्यात कौशल्या सुमित्रा कैकेयी या मोठे होत्या व. त्यात कौशल्या पटराणी तर कैकेयी आवडती राणी व होते त्याने मोठ्या बघाण्याने राज्य केले.
सुखे अनुकूल होती पुत्र संतान नव्हते त्यामुळे तो बी
नव चिंता चिंता
तुरे आधी
पॅरेग्राफ संपला,
ऐका पुढल्या बाजूला.
रामविजय ग्रंथाला तिसऱ्या अध्यायाला वीस पानाला डाव्या हाताला श्रावण डॅश वध दशरथ राजाचा पुत्र डॅश कामेश यज्ञ हनुमान डॅश जन्मकथा अध्याय वृत्तांत संपले. एक सरळ ओळ, आठ सुट्टी शब्द आणि सत्तावीस अक्षर आहेत.
दशरथ राजा अयोध्येच्या गादीवर बसल्यानंतर त्यांनी अनेक स्त्रियांचे लग्न केले. त्यात कौशल्या सोळपविराम सुमित्रा व कैकेयी मुख्य होत्या. त्या कौशल्या पटराणी तर कैकेयी आवडत्राणी होती. त्याने मोठ्या न्यायाने राज्य केले. त्याला सर्व सुखी अनुकूल होती, पण पुत्र संतान नव्हते. त्यामुळे तो किल्ला व चिंता करू दिसे. साडेपाच ओळी पंचेचाळीस शब्द सुट्टी एकशे पंधरा अक्षर आहेत.
एके दिवशी
दिवशी दशरथ या राजास वाईट स्वप्न पडले. त्याने ते आपले गुरु वशिष्ठ ऋषीवर ऋषी यांना सांगितले. राजा म्हणाले स्वप्न वाईट आहे व त्याचा शेवट चांगला आहे व. तुझ्या हातून दोन पुरुष एक स्त्री यांची हत्या झाली आहे, त्यासाठी शिकारीस जाऊन तीन वर्षापदे मारून नंतर होम करून त्यांची शांती करू. दोष दोष नाहीचा होईल प्यारे गाप प्यारे गाप संपला. एके दिवशी दशरथ राजास वाईट स्वप्न पडले. त्याने ते आपले गुरु वशिष्ठ ऋषी यांना सांगितले. वशिष्ठ राजास म्हणाले,
स्वल्पविराम सिंगल अवतरण
स्वप्न वाईट आहे स्वल्पविराम, पण त्याचा शेवट चांगला आहे. स्वप्नात तुझ्या हातून दोन पुरुष एक स्त्रियांची हत्या झाली आहे.
यासाठी शिकारी जाऊन तीन श्वापदे मारून आण.
नंतर होम करून त्याची शांती करू म्हणजे दोष नाही होईल. अवतरांची न पूर्ण साडेसहा पंचावन्न शब्द सुट्टी एकशे पस्तीस अक्षर.
वशिष्ठ या ऋषींच्या आज्ञेप्रमाणे राजा मृगेसाठी अरण्यात आला. सकळ फिरला पण श्वापद काही व दिसले बघा नाही व सूर्यास्त झाला.
पत्र्याचा सरोवराजवळील गेला वृक्षावर बसला. आता श्वापद पाणी वर पिण्यास येईल, आपला शिकार शिकार सापडेल. तो धनुष्य सज्ज बघा करून करू लागला संपला. वशिष्ठ ऋषींच्या आज्ञेप्रमाणे राजा मृगेसाठी अरण्यात आला. पुष्कळ फिरला पण श्वापद काय दिसले नाही. सूर्यास्त झाला स्वल्पविराम.
तेव्हा तो एका सरोवराजवळील बाण सापला, उजव्या हाताला एकवीस बाणाला वृक्षावर बसला.
आता श्वापद पाणी पिणे शैलो आपला शिकार सापडेल म्हणून तो धनुष्य सज्ज करून तेरणी करू लागला. साडेपाच ओळे एकोणचाळीस शब्द सुट्टी एकशे तेरा अक्षर आहे.
दैव बघा
गतीने वय पाच बघा मार्गाने वय नावाचा वय मातृपितृ भक्त ब्राह्मण
कावडी बघा
त्या सरोवरापाशी मित्रांसाठी थांबला.
त्याला बघा म्हणाले, मला तहान लागली बघा पाणी आणून आणून पाजव. हातात कमंडलू घेऊन पाणी आणण्याचा निघाला सरोवर जवळच जवळच होते तो पाण्यात उतरला. कमंडलू पाण्यात बुडवताना बुडबुड बुडबुडाचा आवाज आवाज झाला.
दशरथाच्या वर खाली बघा पडला. दैवगतीने त्याच मार्गाने श्रावण नावाचा मातृपितृ बाप भक्त ब्राह्मण पुत्र सोळपेरा अंधमात्या पित्यास कावडीत बसून ती कावड खांद्यावर घेऊन तीर्थयात्रेकरता चालला होता.
श्रावण त्या सरोवरापाशी विश्रांतीसाठी थांबला तेव्हा आयडिया थोडी त्याला म्हणाले,
सोलपिराम शिंगल अवतरण चिन्ह आम्हाला ताण लागले आहे पाण्या अनुपात अवतरण चिन्ह पूर्ण. श्रावण हातात कमंडलू घेऊन पाण्या आणण्यास निघाला. सरोवर जवळच होते, तो पाण्यात उतरला.
कमंडलू पाण्यात बुडताना बुडबुडाचा आवाज झाला.
तो दशरथाच्या काले पडला. इथं आपलं गद्य पद संपलं.
त्यावर दशरथ राजा देव चॉकलेट पाणी पिता असे भरगाय समजून.
म्हणाले.
त्या बराबर श्रावण.
हे शोकाच्या शब्दावर खाली बघा पडताच राजा घाबरला आणि झाडावरून खाली वर करुण श्रावणा जवळ आला. पुंज ब्रह्मपुत्रा खातात राजाच फार वाईट वागल्या तो त्या ब्रह्माचे बदल शोक करू लागला, शोक करू लागला. रावण म्हणाला राजा तुझा दोष बघाया नाही तू शोक करू नकोस. माझे आई बाप बिव पाण्यात मळत आहेत त्यांना पाणी बिव नेऊन बाळानंतर. त्याबरोबर दशरथ राजाने शपथच पाणी पित आहे स्वल्पविराम असे समजून त्या शब्दाच्या नेमाने एक निर्वाण बाण सोडला.
तो अचूक श्रावणाच्या हृदयात शिरला.
त्याबरोबर श्रावण झाडकर हाय हाय करीत खाली पडला. हे शोकाचे शब्द त्याने पडताच दशरथ राजा घाबरला आणि झाडावरून खाली उतरून श्रावणाजवळ आला.
तेजपुंज ब्रह्मपुत्रास पाहताच राजास फार वाईट वाटली, तू त्या ब्रह्महत्येबद्दल शोक करू लागला.
तेव्हा श्रावण म्हणाला, सोळप्राम शिंगर अवतरांचे नाथ राजा सोळप्राम, या तुझा दोष नाही, तू शोक करू नकोस. माझ्या आई बाप तहानेने तळमळत आहे, त्यांना पाणी नेऊन पाच. नंतर पान संपलं बावीस पानाला हवे आता सांगे पाणी प्याल्याशिवाय त्यास काही सांगू सांगू बरगा नको.
ही हकीकत सांगावं.
नाही तर ते पाणी न पाणी न तुझा तत्व प्राण देखील जातो राखे. असे बघा म्हणून श्रावण प्राण सोडला. त्याबरोबर दशरथाला फार दुःख झाले बिव. पुन्हा.